अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात असणाऱ्या सुपा येथील पवार वस्तीत काही दिवसांपूर्वी दहा ते पंधरा चोरट्यांनी धुमाकूळ घातला होता. मात्र पोलिसांनी योग्य तो तपास न करता उलट पवार कुटुंबातील तरुणांनाच त्रास झाल्याने त्यांच्या निषेधार्थ मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुपा ग्रामपंचायतने ग्रामसभा घेत व ठराव करत निषेध व्यक्त केला. यावेळी संपूर्ण सुप्यातील सर्व दुकाने बंद करण्यात येऊन शंभर टक्के सुपा गाव बंद ठेवण्यात आले आहे. नेमके काय म्हणणे आहे येथील लोक जनता व आजी माजी पदाधिकाऱ्यांचे, याचाच प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
काय सांगाल, आज अ, सुपा बंद ठेवलं तुम्ही, काय घटना घडली होती?
गेल्या आठवड्यामध्ये तेवीस तारखेला सुपा भागातील सुपा गावातील पवारवाडीचा भाग आहे, त्या ठिकाणी काही चोरटे चोरी करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी आले होते आणि ते एक दोन नव्हे तर जवळजवळ पंधरा सोळा लोक त्या ठिकाणी कोयता, कुऱ्हाड, ला लाठ्या काठ्या घेऊन त्या ठिकाणी चोरीच्या उद्देशाने आले आणि आमच्या पवारवाडीचे युवक जे आहेत त्या युवकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी एकमेकाला फोन करून त्या ठिकाणी सर्व युवक गोळा होऊन त्या दिशेने धावत गेले आणि जात असताना ते पवारवाडीपासून ते चोरटे टोलनाक्याच्या दिशेने पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यांना टोलनाक्यापाशी धरलं आणि आमच्या युवकांनी सुपा पोलीस स्टेशनला फोन करून ते युवक पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिल्यानंतर जी घटना पोलीस स्टेशनमध्ये घडली त्याच्यात कुठल्याही प्रकारचा आमच्या सुपा परिसरातील किंवा पवारवाडीच्या युवकांचा कुठलाही दोष नसताना त्यांना वन वन या ठिकाणी फिरावं लागत आहे. या उद्देशाने आज सुपा ग्रामपंचायतच्या सरपंच असतील, उपसरपंचांची, सर्व ग्रामस्थांनी विशेष ग्रामसभा आयोजित करून आमच्या युवकांवर जो अन्याय झालाय त्या अन्याय दूर करण्यासाठी संपूर्ण गाव एकत्र येऊन आज बारा वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत या ठिकाणी त्या घटनेच्या निषेधार्थ आणि युवकांवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात सुपा गाव बंद ठेवण्याचा निर्णय आज घेतला आणि सर्व ग्रामस्थांनी त्याला प्रतिसाद देऊन आज सुपा गाव बंद ठेवण्यात आलं आहे. आपल्या माध्यमातून मी सुपा गावाच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने पोलीस प्रशासन असो, सी बी आय असो, सी I D असो, यांना या युवकांना कशा प्रकारे न्याय देता येईल यासाठी आपल्या सर्वांच्या वतीने मी या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो.
सुपा शहरामध्ये जो काही तेवीस तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी जो प्रसंग घडलेला आहे, जे चोर चोरी करण्याच्या उद्देशाने आले होते त्या चोरांना चोर चोर पकडून पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनच्या टोलनाके या ठिकाणी यांच्या ताब्यात दिलेला आहे. आणि जो आज जो ग्रामसभा आम्ही सुपा ग्रामपंचायतच्या वतीने सर्व ग्राम ग्रामस्थांनी ग्रामसभा ग्रामसभा ठेवली होती, त्या ग्रामसभेमध्ये जो निर्णय घेतला का जे मुलं आहेत निष्पाप त्यांना योग्य तो न्याय मिळावा यासाठी आम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून जे घोषणा केली, पण संपूर्ण गाव आज बारा ते पाच वाजेपर्यंत बंद ठेवण्यासाठी सर्वांना आवाहन केलेलं आहे. आणि या सर्व मुलांना न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्व गावकरी प्रशासनाकडे योग्य ते न्याय मिळावा यासाठी आम्ही विनंती करत आहोत.
जो काही प्रकार घडला, जी काही घटना घडली, त्या गोष्टीच्या निमित्ताने आज अ, आज रोजी आपल्या ग्रामपंचायत मार्फत विशेष अशी ग्रामसभा घेण्यात आली. त्या ग्रामसभेमध्ये अ, संपूर्ण गाव एकत्र येऊन आपण सर्वांनी या गोष्टीचा निषेध निषेध करत सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आज अ, बारा ते पाच या वेळेत संपूर्ण सुपा गाव बंद ठेवण्याचे आवाहन आम्ही अ, सर्व सुपा नागरिकांना केलेले आहे, जेणेकरून या अ, युवक आहेत, या युवकांना योग्य तो न्याय मिळावा यासाठी सर्व प्रयत्न करत आहोत.